आमदार गोपीचंद पडळकर हे RSSची पिलावळ. RSS प्रमुख जरी आमच्या नादी लागले तरीही ते सुद्धा आम्हाला पुरून उरू शकत नाही. इस्रायलला जाऊन पास्त्यांचं कत्तल करण्याचं स्टेटमेंट करावं तर पडळकर खरा मर्द, असं वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड गुमार यांनी केलंय. तसेच भाजपच्या सांगण्यावरून गोपीचंद पडळकर हे ख्रिश्चन समाजावर वक्तव्य करतायत, असं देखील गुमार यांनी म्हटलंय.
गोपीचंद पडळकर वारंवार चुकीचे वक्तव्य करतायत, ख्रिस्ती धर्माला ते टार्गेट करतायत. आजही देखील त्यांनी एक असं वक्तव्य केलंय की माझ्या राजीनाम्याची मागणी तुम्ही येशू बाप्पाकडे करा, असं त्यांचं एक वक्तव्य आहे. कसं बघता आपण याकडे आणि काही दिवस तुमच्याच वंचित मध्ये ते होते?
अत्यंत मनाला वेदना देणारा स्टेटमेंट त्याने आता आज वक्तव्य त्या ठिकाणी केलेलं आहे. प्रभू येशू ख्रिस्त यांनी जगावर प्रेम केलं आणि जगाला पाप हरण करण्यासाठी, जगाचं पाप हरण करण्यासाठी त्यांनी स्वतःला त्या ठिकाणी वधस्तंभावर खेळून घेतलेलं आहे. परंतु त्यांच्या बाबतीमध्ये याने केलेलं विधान हे हे अत्यंत दुर्दैवी विधान त्याने या ठिकाणी केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या जीवावर मोठे झाले. आदरणीय नेते बाळासाहेबांनी त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली सांगलीची. त्या ठिकाणी 3.5 लाख मतं मिळाल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी बीजेपीचा हात धरला, बीजेपीकडे गेले, आमदार झाले आणि बीजेपीच्या सांगण्यावरून ते या ठिकाणी ख्रिश्चन समाजावर त्या ठिकाणी वक्तव्य करत आहेत. मी गोपीचंद पडळकरांना सांगू इच्छितो की आम्ही ख्रिश्चन आहोत. या जगाच्या पाठीवर आमच्या सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला आमचा समाज आहे. तूच तर काय, तू पिल्लावळ आहे RSSची. RSSचे प्रमुख सुद्धा जर आमच्या नादी लागले तर ते आम्हाला पुरू उरू शकत नाहीत, कारण या जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त मोठा जर कोणता समाज असेल तर तो ख्रिश्चन समाज आहे आणि तो प्रभू येशू ख्रिस्ताला मानणारा समाज आहे. तुझ्यात जर खरा दम असेल गोपीचंद पडळकर, तर तू इस्रायलला जाऊन तिथे पास्टरांची कत्तल करण्याचं स्टेटमेंट कर, मी तुला खरा मर्द समजेल.